नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल बासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वयंपाकघर स्वयंपाक करणं ही एक कला आहे आणि ते स सर्वात आवडतीचा भाग म्हणजे महिलांचा स्वयंपाक, किचन घर. किचन किचन कसं असावं व किचनची साफ स स्वच्छता कशी राखावी हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोणतीही कला आत्मसात जर करायची असेल तर सर्वात आधी त्या कला कलेतील बेसिक ज्ञान मिळवणं खूप गरजेचं असतं. स्वयंपाक कला तर आयु तुम्हाला आयुष्यामध्ये कोणत्याही टप्प्यावर उपयुक्त ठरते. स्वयंपाक करणं ही फक्त महिलांची जबाबदारी नसल्याने आजकाल पुरुष देखील स्वयंपाकघर किचनमध्ये रस घेतात. खरं तर घरामध्ये घरातील प्रत्येक किचन मॅनेजमेंट यायलाच हवं. नोकरी करणाऱ्या अथवा दिवसभर बिझी असणाऱ्या व्यक्तीलासुद्धा वेळेवर भूक लागतेच. दररोज आपण काही मेस किंवा हॉटेलमध्ये जेवण करू शकत नाही. शिवाय घर स्वयंपाकघर आपल्या घरामध्ये स्वयंपाक कुक असेल तरी कधी ना कधी त्या तिलासुद्धा सुट्टी द्यावीच लागते. मग स्वावलंबी होतं आणि स्वयंपाक कला शिकण्याऐवजी कोणताही पर्याय आपल्याजवळ उरतच नाही. योग्य मार्गदर्शन दर्शन असेल तर कला तुम्ही नक्कीच सहज आत्मसात करू शकता. यासाठी स्वयंपाकघरातील कौशल कौशल्य मिळवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. एखादा नवीन पदार्थ करताना सर्वात आधी रेसिपी नीट वाचा. त्यासाठी लागणारे साहित्य गोळा करून ठेवा. योग्य प्रमाणात साहित्य असेल याची नक्की काळजी घ्या. स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी आधीच तयार करून ठेवा. भात शिजवताना एक कप तांदळासाठी एक ग्लास पाण्याचा वापर नक्की करा. कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य भिजत घाला. डाळ चांगली होण्यासाठी दोन ते तीस आधी डाळ भिजत ठेवा. स्वयंपाक करताना स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांच्या ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजवताना खूप कमी वेळ लागतो. भाजीसाठी लागणारे वाटण आठवड्याभरासाठी अथवा दोन ते ती तीन दिवसापूर्वी तयार करून ठेवा. यासाठी सोबतच अनपौष्टिक चविष्ट पालक भाजी आणि करण्यासाठी हिरवी मिरची आणि लसूण कोथिंबीरचं पेस्ट करून तयार करून ठेवा. लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर आपण जेवण बनवताना स्वयंपाकातील वेळ आपल्याला कमी लागतो. शेंगदाणे भाजून आणि दळून ठेवले तर भाज्यामध्ये दाण्यांचा कूट टाकणे खूप सोपे जाते. खोबरे खवणे एक कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो संपूर्ण खोवून फ्रीजमध्ये ठेवा, ज्यामुळे तुम्हाला वेळेवर खोबऱ्यांचा वापर स्वयंपाकघरातील करता येईल. पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले खुसखुशीत पदार्थ दोन दिवस राहतात. पराठा, शंकरपाळी, कचोरीसाठी या टिप्सचा नक्की वापर करा. गोड पदार्थ नेहमी जाड बुडाच्या भांड्यातच करा, त्यामुळे ते आपली कढई करपणार नाही. गोड पदार्थामध्ये दुधाचा वापर नक्की करा. फुल क्रीम दूधवाले दूध वापरा, ज्यामुळे त्याचं टेक्स्चर छान येईल. दह्यामध्ये कोणतेही मसाले अथवा मीठ मिसळणार असाल तर ते नीट घुसळून घ्या. फ्रीजमध्ये व्हेजिटेबल आणि नॉन व्हेजिटेबल असे दोन्ही स्टॉक तयार ठेवा, ज्यामुळे सूप अथवा इतर पदार्थ करणं खूप सोपं जाईल. एखाद्या पदार्थामध्ये खसखस मिक्सरची मिक्सरमध्ये वाटायची असेल तर ती आधी पंधरा मिनिटे भिज भिजत घाला. भात मोकळा होण्यासाठी भात शिजताना त्यात लिंबाचा एक चमचा एक म्हणजे दोन थेंब रस टाका. न्यूडल्स मोकळे होण्यासाठी शिजताना त्यामध्ये एक थेंब तेल टाका आणि शिजल्यावर गरम पाणी निथळून थंड पाण्याखाली धरा. रात्री कडधान्य अथवा डाळ भिजत घालण्यासाठी विसरला असेल तर लवकर भिजण्यासाठी गरम पाण्यात एक तास भिजत घाला. थंडीच्या दिव दिवसामध्ये दही लावण्यासाठी ते मातीच्या भांड्यात लावा आणि गॅसजवळ ठेवा. बटाटे लवकर उकडण्यासाठी वीस मिनिट वीस मिनिटे पाण्यात भिजत ठेवा. सोबतच ब लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंब काही काही मिनिटे कोमट पाण्यात बुडवून ठेवा. मसाला खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे अवश्य घाला. भेंडीच्या भाजीत एक चमचा दही मिसळले तर ती चिकटत नाही. कठीण कठीण मळताना चिमूटभर साखर घातली तर पुऱ्या पीठ जर जाड असेल, कणिक कणिक मळताना चिमूटभर साखर घातली तर ते पुऱ्या म्हणजे चिकट होत नाही. शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी भाजताना दाण्याच्या पाण्यात दाण्यांना पाण्याचा हात लावा. वांग वांग दुधी अथवा कोणतीही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला ते तेलाचा हात लावून काट्याने छेद करा. दुधाचे गोड पदार्थ शिजताना जायफळ आणि वेलची घातल्यास दूध फाटते, यासाठी तो पदार्थ थंड झाल्यावर वेलची आणि जायफळ अवश्य टाकावे.
बटाटे आणि वांग्याचा रंग बदलू नये यासाठी चिरल्यावर फोडी लगेच पाण्यात टाका. स्वयंपाक करताना तुम्हाला भाज्या, फळं चिरून आणि सोलून घ्यावी लागतात. यासाठी काही टिप्स टिप्स तुम्ही नक्की वापरू शकता. कांदा कापताना डोळे चुरचुरत असतील तर ते पंधरा मिनिटे आधी का कांदा सोलून त्याचे दोन तुकडे करा आणि पाण्यात भिजत घाला. कांद्याची साल डोक्यावर अथवा कानाजवळ ठेवल्यास कांदा डोळ्यांना झोंबत नाही. सोलण्याआधी भाज्या आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि कोरड्या कापसा काप कपड्याने पुसून घ्या. भाज्या आणि फळं खूप बारीक चिरू नका, कारण दिसायला किती छान वाटलं तरी यामुळे त्यातील पोषक घटक कमी होतात. बटाटे आणि वांग्याचा रंग बदलू नये यासाठी चिरल्यावर फोडी लगेच पाण्यात टाका. सफरचंदाचा रंग कापल्यानंतर काळा पडत असेल तर कापताना सफरचंदाच्या सफरचंदावर थोडं लिंबू चोळा, त्यामुळे ते जास्त वेळ फ्रेश राहील. कोथिंबीर जास्त काळ टिकवण्यासाठी ती निवडून मऊ कापडात अथवा कागदात गुंडाळून ठेवा. गोड पदार्थ, बदाम चिरून टाकायचे असतील तर ते आधी पाण्यात भिजत घाला, ज्यामुळे ते सोलणे आणि चिरणे सोपे जाईल. लाकडी चॉपिंग बोर्ड वापरल्यास फळ आणि भाज्या चिरताना चाकूची धार कमी होत नाही. सुकमेवा चॉप करताना तो काही तास फ्रीजमध्ये भिजवून ठेवा आणि चाकू गरम पाण्यात धुवून घ्या. टोमॅटो चिरल्यावर त्याचा देठ आणि आतील बिया बाजूला करा. भाजी अथवा करी करताना तुम्हाला यासाठी रस्सा ग्रेव्ही बनवावी लागते. साधारणपणे लाल लाल आणि हिरव्या रंगाची ग्रेव्ही भाजीसाठी वापरतात. अशा भाजी अशा भाज्या तयार करताना या टिप्स नक्कीच तुम्हाला फायद्यांच्या ठरतील. ग्रेव्ही चविष्ट होण्यासाठी तेलाचा आणि तुपाचा वापर करा. ग्रेव्हीचा मसाला तयार करताना गॅस मंद ठेवा, ज्यामुळे रंग आणि स्वाद चांगला येईल. ग्रेव्हीमध्ये चिमूटभर साखर टाकल्यास ग्रेव्हीची चव वाढते. टोमॅटो संपले असतील तर ग्रेव्ही करताना तुम्ही टोमॅटो केचपचा सुद्धा वापर करू शकता. ग्रेव्हीला चांगला लाल रंग येण्यासाठी पिकलेले टोमॅटोच वापरा. ग्रेव्हीचा रंग चांगला असावा यासाठी घरगुती अथवा चांगल्या गुणवत्तेचे मसाले वापरा. घरी मालवणी मसाला तयार करण्यासाठी ही माहिती नक्की वाचा. आल्या लसणाची पेस्ट तयार करताना ती नेहमी त्यात लसूण पेस्ट आणि आलं थोडं वापरावं. ग्रेव्ही तयार करताना प्युरी परतल्यावर त्यात आधी मसाले टाकून ग्रेव्ही परत परत घ्यावी. मसाल्यावर मसाल्याला तेल सुटलं की मगच भाज्या अथवा इतर साहित्य त्यात टाकावे. भाजीचा रस भाजी रस्स्यात मीठ जास्त पडलं तर उकडलेला बटाटा टाकावा. पाच मिनिटांनी बटाटा काढून टाकावा. बटाटा खारटपणे शोषून घेतो आणि भाजीचा अथवा रस्स्याचा खारटपणा कमी होतो. शाही करी तयार करण्यासाठी ग्रेव्हीच्या नारळाचे दूध, काजूची पूड आणि खसखसाची पेस्ट नक्की मिसळावी. करीमध्ये पनीर टाकण्यापूर्वी पाच ते दहा मिनिटं ते कोमट पाण्यात बुडवून ठेवावे. पालक करी तयार करताना पालक गरम पाण्यात ब्लास्ट केल्यावर लगेच थंड बर्फाच्या पाण्यात टाकावे, ज्यामुळे पालकाचा हिरवेपणा कायम राहतो. करीची चव लागण्यासाठी ग्रेव्ही आदल्या दिवशी बनवावी, त्यात मसाले चांगले मुरतात.
ही माहिती तुम्हाला कशी वाटली तर ही माहिती तुम्ही नक्की फॉलो करून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे काही जर प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून मला सांगा. श्री स्वामी समर्थ.